ए गंडल माझी राणी काय म्हणते राणी सांग तुझा राजंडे हो बोल ना बोल ना बोला ता मित्र म्हणल्या काय लंगुटे यार म्हणल्या काय काय झालंय तुला तू राजाचे पैसे घेऊन इकडे फिर तिकडे फिर राजाचे पैसे मी कधी नेले प्रवेशाच्या कार्यक्रमाला त्या शाळेच्या भाऊ इतकं चाळीस वर्ष माझा त्याचा माझा तुझा किती वर्षाचा आहे लहानपणी तू होतास का मी होतो तुझ्यासोबत ना होता ना तू पण ऐक ना काय झालं राजभवन माझ लय केलं बाबा हत्तीच्या बाहेर केले बघ इथे माझ्या विरोधात काम करत केलास आपली एवढी इतक्या वर्षाची मैत्री आहे बरोबर होणार नाही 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 कसं आहे काही गोष्टीसाठी आता मी नंतर तुम्हाला बोलतो निवान तू जर माझी गल्ली डिस्टर्ब केली माझी गल्ली नाही नाही संमतच नाही काय गल्ली मी सांगतो तुम्हाला राईट निटरा फक्त एवढं सांगायला लागलो जास्त नाही नाही राहीत सांगतो धनंजय सांगतो ए गंडल माझी राणी काय म्हणती राणी सांग राजा आहे तुझा धनंजय मुंड बोलतोय हो हो बोल ना बोल ना बोला तो मित्र म्हणल्यावर काय लंगुटी यार म्हटल्यावर काय काय झालंय तुला गु राजाचे पैसे घेऊन इकडे फिर तिकडे फिर राजाचे पैसे मी कधी नेले ने आता प्रवेशाच्या कार्यक्रमाला त्या शाळा इतकं चाळीस वर्ष दोस्ताना माझा त्याचा माझा तुझा किती आहे लहानपणी तू होतास का मी होतो तुझ्यासोबत ना होता ना तू पण ऐक ना काय झालं राजावून माझं लय केलं बाबा हत्तीच्या बाहेर केले बघ तू जर इथं मी माझ्या विरोधात काम करत केला तर आपली एवढी इतक्या वर्षाची मैत्री आहे बरोबर होणार नाही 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 कसं आता काही गोष्टीसाठी आता मी नंतर तुम्हाला बोलतो निवान तू जर माझी गल्ली डिस्टर्ब केलीस माझी गल्ली नाही नाही संमतच नाही काय गल्ली आपल्या मी सांगतो तु तु तुम्हाला राईट मीटर फक्त एवढं सांगायला लागलो जास्त नाही नाही राईट सांगतो